ठाणे शहरातील मुख्य जलवाहिनी नादुरुस्त झाल्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. या तांत्रिक बिघाडामुळे पुढील 4 दिवस ठाणे शहरात सुमारे 50% पाणी कपात राहणार असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. सध्या जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असून हे काम 15 डिसेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत नागरिकांना झोननिहाय पाणी पुरवठा करण्यात येणार असून दररोज सुमारे 12 तास पाणी उपलब्ध करून दिले जाईल. या कालावधीत पाणी पुरवठा मर्यादित राहणार असल्याने नागरिकांनी पाण्याचा वापर अत्यंत जपून आणि आवश्यक तेवढाच करावा, असे आवाहन ठाणे महापालिकेकडून करण्यात आले आहे. अनावश्यक पाण्याचा वापर टाळून प्रशासनाला सहकार्य करण्याची विनंती करण्यात आली आहे. महापालिका परिस्थितीवर लक्ष ठेवून असून दुरुस्तीचे काम पूर्ण होताच पूर्ववत पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. नागरिकांनी कोणतीही अफवा न पसरवता अधिकृत माहितीसाठी महापालिकेच्या सूचनांकडे लक्ष द्यावे, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे.